थांब एवढं वाचतो ग पान, थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. वाचनात उरलं नाही वेळेचं ग भान, वाचनात उरलं नाही वेळेचं ग भान, वेळेचं ग भान. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान, थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. कुठलेही पुस्तक माझ्या येतात हातात, विसरून भूक ताण मग्न होतो पुस्तकात. कुठलेही पुस्तक माझ्या येतात हातात, विसरून भूक ताण मग्न होतो पुस्तकात. पुस्तकाची वाचने ही माझा जीव प्राण, वाचनाचे पुस्तक ही माझा जीव प्राण, माझा जीव प्राण. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान, थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. वाचनात उरलं नाही वेळेचं ग भान, वाचनात उरलं नाही वेळेचं ग भान, वेळेचं ग भान. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान, थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. किती वेळ झाला तू उभी माझ्या पाशी, माझ्या सवे रमा तुही कशाला उपाशी. किती वेळ झाला तू उभी माझ्या पाशी, माझ्या सवे रमा तुही कशाला उपाशी. माझ्यामुळे रमा तुला किती होतो ताण, माझ्यामुळे रमा तुला किती होतो ताण, अगं किती होतो ताण. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान, थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. वाचनात उरलं नाही वेळेचं ग भान, वाचनात उरलं नाही वेळेचं ग भान, वेळेचं ग भान. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. तुझ्यामुळे गाठले जीवन यशाचे, माझ्या पाठी खंबीर तू भय मग कशाचे. तुझ्यामुळे गाठले हे जीवन यशाचे, माझ्या पाठी खंबीर तू भय मग कशाचे. तुझ्या नाथालाही तुझ्या कर्तव्याची जाण, तुझ्या नाथालाही तुझ्या कर्तव्याची जाण, कर्तव्याची जाण. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. वाचनात उरलं नाही वेळेचं ग भान, वाचनात उरलं नाही वेळेचं ग भान, वेळेचं ग भान. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान.
जय साधु साधु.
जय.